जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव येथे आज श्री गणरायांचे आगमन प्रत्येक घरोघरी सकाळपासूनच भक्तिमय वातावरणात आनंददायी रूपामध्ये झालं. आज सकाळपासून गणरायांना आपल्या घरी नेण्यासाठी सर्व भक्तगणांनी श्री गणेशांची प्रतिष्ठापना आपल्या घरी गणरायांना प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी ढोल ताशे तसेच गणरायांचे जय जयकार कर तसेच गणरायांचा जय जयकार करत आपापल्या घरामध्ये प्रतिष्ठापना केली. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा.
सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले.
आम्हावर राहो तुझी कृपा सावली, तुझ बाप बंधू सखा तुझ माऊली. आम्हावर राहो तुझी कृपा सावली, तुझ बाप तुझ बंधू तुझ माऊली. धाव घे हे आगमन माझ्या राजाचा, जल्लोष तुझ्या नामाचा, उधाण येतो भक्ताना, जयघोष तुझ्या नामाचा. चिंता हरतो सुख भरतो अवघ्या दिनांचा दाता, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.